कपाशी करत असाल आणि त्यानंतर भेंडी करत असाल तर तुम्हाला चुकूनही उत्पादन वाढणार नाही. कदाचित भेंडी केली आणि पुढच्या हंगामामध्ये आपण कपाशीचं नियोजन केलं तर उत्पादनात आपल्याला घट येणार, कारण का दोघांचं कुळ एकच आहे. मग आपल्याला ही पीक फेरपालट पद्धत अगदी चुकीची. बरेचसे शेतकरी सोयाबीन नंतर हरभऱ्याचं नियोजन करतात. सोयाबीन पिकाला मुळातून येणाऱ्या समस्या किंवा जमिनीतून येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर काही ठिकाणी त्या जाणवतात. हरभरा रोगालाही मर रोगाची समस्या आहे. त्या दोन पिकाचा एका पाठोपाठ एक जर तुम्ही अंतर्भाव केला तर निश्चितच तुम्ही हरभरा पीक हे धोक्याच्या पातळीत ठेवताय. सोयाबीनला काही धोका नाही, पण हरभरा पीक धोक्याच्या पातळीत ठेवताय. मग काय करायचं? मग तुम्ही मूग किंवा उडीद यासारख्या पिकानंतर हरभऱ्याचा विचार करू शकता, परंतु सोयाबीन नंतर हरभऱ्याचा वापर टाळायचा. मला माहिती आहे की बरेचसे शेतकरी सोयाबीन आणि हरभरा हे पीक पद्धती ठेवतात, कारण का तर त्यांच्याकडे उपलब्ध जे काही संसाधन आहे तर ती मर्यादित आहेत आणि त्या संसाधनांचा उपयोग करून त्यांना उत्पादन आपल्या जमिनीचं ठेवायचं असतं. तर मित्रांनो, फक्त पीक लागवड करायची म्हणून न करता या शास्त्रीय दृष्टिकोनातून जर आपण पुढे जात असाल तर निश्चितच याचा आपल्याला उत्पादनात होणारा फायदा आणि मी वारंवार सांगत असतो खर्चात होणारी बचत ही खूप महत्त्वाची.